शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज टोटल सोलापूर मार्केटमध्ये एकशे साठ गाड्याची आवक झालेली आहे. कालच्या तुलनेपेक्षा एक चाळीस आज तीस गाडी कमी झालेली आहे. काल एकशे नव्वद गाडी आवक होते, आज कमी तीस गाडी झालेली आहे. टोटल एकशे साठ गाडीची आवक आहे. त्यामध्ये नऊ गाडी आहे पांढरा कांदा माल आहे. मी महेश गायकवाड, एस एन सोलापूर कांदा मार्केट या सर्व चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. गणेश साहेब नमस्कार. निलाला एक चार मिनिटात सुरुवात होईल. बघूया आजचा बाजारभाव काय जाते. आज आवक तर कमी झालेला आहे. राजेंद्र साहेब नमस्कार. आज लवकर आलात लाईव्ह तुम्ही. बघा साहेब, भाव वाढतील, बाजारभाव तर स्थिरच दिसत आहे आपल्याला. क्वचित एखादी वक्कल कमी जास्त होत आहे. रात्री थोडाफार पाऊस पडला साहेब सोलापूरला. आज खूप थंडी वाजत आहे सोलापूरला, म्हणून आपण जरा उन्हात थांबलोय. थंडी सुटली आहे का सांगा जरा. वारा बी चांगलं सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सरासरी दर साहेब आपल्याला एक ह्याचा सांगतो, एक नंबर कांद्याचा बाजारभाव सांगतो. काल सोळाशेपासून ते दोन हजारपर्यंत सरासरी बाजारभाव होता. आणि क्वचितच एक दोन वखले असे गेलेले आहेत की पंचवीसशेपासून ते सव्वीसशेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे, दोन हजार एकवीसशेपासून. प्रत्येक साहेब नमस्कार. हो. आणि आतापर्यंत आपल्याला तीन हजार सबस्क्राईब झाले आहेत. सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून धन्यवाद तीन हजार सबस्क्राईब झाल्याबद्दल. फक्त व्ह्यूज वाढत नाहीत, व्ह्यूज जरा वाढवा. सबस्क्राईब वाढायला लागलेत पण व्ह्यूज वाढत नाहीत. जे कोणी जवळचे शे शेतकरी मित्र असतील त्यांना आपली लिंक शेअर करा चॅनलची, सबस्क्राईब करण्यासाठी सांगा, जेणेकरून त्यांना माहिती भेटली जाईल आपल्या चॅनलवरून बाजारभाव काय जातो, किती वाढतो, कमी जास्त किती होतो, बाजार स्थिर राहतो किंवा नवीन नवीन काय माहिती शेतकऱ्यांसाठी आलेले ते माहिती आपल्याला देण्यासाठी पुरवण्यात येणे पुरवण्यात येईल लवकरात लवकर. कुठला आपला शेतकरी मित्र हा ह्याच्यामध्ये का व्यापार व्यापाराच्या ह्याच्यामध्ये गुंतून पडू नये, म्हणजे मार खाऊ नये बाजारभावामध्ये.
साहेब, हिरा ट्रेडरचा निलाव एक दोन मिनटं ते पाच मिनटं उशिरा होतो. पहिला गौस यांचा निलाव चालू होतो. आपण पाच मिनिट त्यांचा दाखवूया, पाच मिनिट हिरा यांचा दाखवूया, मग परत पाच मिनिट दुसरीकडे कुठल्या तरी दाखवूया, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला तर अपलोड लवकर होत नाही आहे आणि व्हिडिओची क्वालिटी खराब येत आहे. जगन्नाथ साहेब नमस्कार. निलाला सुरुवात झालेली बघू शकता तुम्ही, घंटा वाजलेला आहे. साहेब, नवीन कांद्याचा बाजारभाव इतका नाही आहे जास्त. आपल्याला एक पाचशेपासून ते हजारापर्यंत बाजारभाव चांगला का म्हणजे एक नंबर कांदा तर येत नाही नवीन कांद्यामध्ये, नवीन मालामध्ये. गोलटा गोलटे क्वचितच मॅडम दोन नंबर कांदा वगैरे येत आहे, जास्त येत नाही येत. मग तेवढा बाजारभावाचं सांगतो मी तुम्हाला, पाचशे ते हजारापर्यंत आहे. प्रशांत भाऊ नमस्कार. बघूया आजचा बाजारभाव का जातो, आपण निलाला सुरुवात झालेला दाखवतो तुम्हाला मी.
हा विश्वनाथ आहे.
गोसांचा निलाव चालू झालेला, आपण निलाव दाखवूया त्यांचा. आणखी एक दोन मिनिट लागेल निलाव चालवण्यासाठी गोसांचा. बघू शकता कांदा थोडा डॅमेज दिसतोय, साडेनऊशे बाजारभाव चाललेला आहे. हा सर नमस्कार. मिडियम कांदा चालू आहे एक हजारामध्ये, बघू शकता गोल्टा मिडियम कांदा अकराशे.
आज बाजारभाव खरा कमी झालेला असं दिसतंय आपल्याला वाटत आहे. तेराशे पन्नास रुपये बाजारभाव चाललेला बघू शकता तुम्ही. सव्वीसशे बाजारभाव चाललेला बघू शकता तुम्ही. सत्तावीसशे बाजारभाव गेला बघू शकता. आजचा हायेस्ट बाजारभाव तुम्हाला दाखवतो मी कांदा कसा आहे, किती आहे काय. त्यांचा आवाज येत नसेल मी तुम्हाला आवाज दाखवतो. सत्तावीसशे बाजारभाव गेलेला आहे. हा कांदा बघू शकता, सत्तावीसशे बाजारभाव गेलेला आहे. आताच्या बाजारात दोन हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. का कांदा थोडा बारीक दिसतो बघू शकता, मिडियम कांदा दिसतोय. हा गोल्टी कांदा बघू शकता, पंधराशे बाजारभाव गेलेला गोल्टा कांदा आहे. हा कांद्या साईज बघू शकता तुम्ही. हा कांदा बघू शकता, हा आपल्याला सत्तावीसशे बाजारभावापर्यंत गेलेला बघून भेटलेला आहे. सत्तावीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. हा बाजूचा दोन हजार रुपये बाजारभाव गेलेला कांदा बघू शकता. हा बघू शकता कांदा हा आपल्याला दोन हजार रुपये गेलेला, बाजारात सत्तावीसशे रुपये गेलेला आहे. आज बाजारामध्ये किती फरक पडतो बघूया अजून. ओके साहेब, व्हिडिओ काय क्लिअर दिसत नाही, काय कळत नाही, रेंजचा काय प्रॉब्लेम असेल. बांगलादेश साहेब बा- आपल्या भारतातून माल खरेदी करत नाही बांगलादेश. हा दुसरीकडून राज्यातनं दे- देशातून खरेदी करत आहे बांगलादेश, न- आपल्या भारतातनं तर नाही आहे. आज आपल्याला व्ही I P एक नंबर कांद्याचा सत्तावीसशे रुपये बाजारभाव बघा भेटलेला, V I P top model. आणखी तीन हजार पर्यंत जातोय बघूया.
हा गोल्टा कांदा बघू शकता तुम्ही, तेराशे बाजारभाव चाललेला आहे.
साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस,
बघू शकता मॅडम, गोल्टा कांद्याला सुद्धा बाजारभाव एकोणीसशे रुपये बाजारभाव चाललेला आहे. आता आवक कमी असल्यामुळे बाजारभाव थोडा एक दोन रुपये फरक दिसत दिसत आहे काय काय असं वाटत आहे. तरी आपण ह्यांचा निलाव सोडून दुसऱ्यांचा निलाव सुद्धा आपण आज बघूया, ह्यांच्या बाजारभावात आणि दुसऱ्यांच्या बाजारभावात काय फरक पडतोय. बावीसशे रुपये बाजारभाव गेला बघू शकता. तर बाजार साडे एकोणीसशे बाजारभाव गेला, बाजूचा सा बावीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. आपल्याला दुसरी मोठी व्ही आय पी वक्कल बघायला भेटलेली आहे. बघू शकता कांदा थोडा डॅमेज आहे, पंधराशे बाजारभाव चाललेला आहे. माल बी बारीक दिसतोय, थोडा मिक्स दिसतोय माल. साहेब एकशे साठ गाडीची आवक आहे टोटल सोलापूर मार्केटमध्ये.
पंधराशे, दादा पंधराशे, पंधराशे, हो तू का पंधराशे, साईज कमी आहे दो दो पंधरा साईज कमी आहे, लेवल आहे पंधरा तू का नंतर मी अनसोड म्हणतो, अनसोड पंधरा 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 वाढावं लागले.
सरकार
दहा स्वस्त सांगा मागताय, दहा करा, पंचवीस करा, तुम्हाला विचारायला लागलो. पंधरा तू समाधान.
पंधराशे बाजारभाव गेलेला बघू शकता तुम्ही.
मध्ये चौदा लिखो.
हाँ, दो चार पाच छे साडे छे सात सौ
चिंगरे कांदा बघू शकता सातशे बाजार साडेसातशे बाजारभाव चाललेला आहे.
आठ सौ आठ सौ सव्वा आठ साडेआठ पौने नऊ पौने नऊ तीन बार आठ पंच्याहत्तर दिले बघा. हा ग्यारह बारा ग्यारह बारा तेरह चौदा कोणे शेतकरी चौदा दो चौदा दो चौदा किती बघितले
सेठ आज बाजार भाव थोड़ा बढ़ाला है, बढ़ा हुआ दिख रहा है. एक दो रुपये से बाजार भाव बढ़ाला है.
ग्यारह बारा तेरह चौदा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा कोणे शेतकरी समोर या. या या मान समाप्त वाजले. हा हजार ग्यारह बारा तेरा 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 नंबर तेरा तेरा दो तेरा तेरा किती
बघू शकता मॅडम कांदा बारीक मोठा कांदा आहे, तेराशे बाजारभाव चाललेला आहे.
तेरा झाले
नऊची वक्कल किंवा चांगला क्वालिटी माल दिसतो, बघूया किती जाते बाजारभाव.
हा पंधरा साडे पंधरा सोळा यमला दो सतरा साडे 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 सतरा दो हजार दो हजार दो हजार जामदे कोणी शेतकरी शेतकरी दोन हजार तीन वार
दोन हजार भाव गेलेला बघू शकता तुम्ही. पिवळसर लालसर कांदा दिसतोय.
कोणी शेतकरी पंधरा सोळा सतरा यमलो सतरा साडे सतरा अठरा साडे अठरा साडे अठरा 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 जांदे कोणी शेतकरी अठरा दो दो अठरा दोन हजार दो दो हजार किसके
दोन हजार झाला बघू शकता बाजारभाव. आता बाजारभाव चांगल्या प्रमाणात दिसतो दिसत आहे आपल्याला.
हा पंधरा सोळा सतरा साडे सतरा अठरा अठरा अठरा
जातो साहेब यांच्याकडे जातो मी. आणखी निलाव चालू झालेला नाही, बघू शकता तुम्ही, निलाव चालू झालेला नाही त्यांचा.
हा अठरा हा कोणी शेतकरी कोणी शेतकरी एकोणीस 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 हा दोन हजार दोन हजार
दोन हजार आणखी एक वक्कल गेली बघू शकता तुम्ही. आपल्याला सरासरी बाजारभाव अठराशेपासून पंधराशेपासून दोन हजार बाजारभाव दिसतोय सरासरी. क्वचित वक्कल आपल्याला एक ते एक किंवा दोन वक्कले हा एक सत्तावीसशे आणि दोन हजार बावीसशेपर्यंत बघायला भेटलेले आपल्याला.
पंधरा पंधरा कोणी शेतकरी दो पंधरा
मी तुम्हाला दुसऱ्या हिरायांचा नेला दाखव दाखवतो आता. आपल्याला गौशांच्या इथं तर बाजारभाव आपल्याला सत्तावीसशे रुपये व्ही I P कांदा बघायला भेटलेला आहे. तर याच्या पुढं बाजारभाव किती वाढतो किंवा कमी होतो हा बघूया आपण दुसऱ्या अडत्याकडे. चिंगळी कांदा, मिडियम कांदा बघू, गोल्टा कांदा बघू शकता, सोळाशे बाजारभाव गेलेला आहे.
हाँ, एक हजार रुपये, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, दस सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, दस पैकेट है, सोलह सौ रुपये एम बी, आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, ग्यारह, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये,
चल घरी ट्राय मारी.
गोल्टा कांदा बघू शकता, अकराशे बाजारभाव गेलेला आहे.
हाँ, ग्यारह सौ रुपये, हाँ, नौ सौ रुपये, आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, एक हजार रुपये, हाँ, एक हजार रुपये, एक हजार पचास रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह सौ रुपये, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह सौ रुपये, कुठे काय?
बघूया साहेब, आपलं घेऊया कुठल्या तर अजून भाव गेला तर बघूया.
हाँ, पाँच रुपये, छह सौ रुपये, सात सौ रुपये, आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये,
बाराशे रुपये बाजारभाव गेलेला बघू शकता गोल्टा कांदा. जे कोण नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. माल थोडा आपला डॅमेज दिसतोय माल बघू शकता तुम्ही. डॅमेज मला साडेतीनशे रुपये चारशे रुपये बाजारभाव चाललेला बघू शकता. त्यांचा आवाज येत नसता तर मी तुम्हाला सांगतो, कारण की आवाज जास्त प्रमाणात येत आहे इथं दुसऱ्यांचा आजूबाजूचा. हा कांदा बघू शकता छोटासा बाजारभाव गेलेला मिडियम कांदा आहे. एक हजार बाजारभाव गेलेला चिंगळी कांदा बघू शकता तुम्ही. कांदा दाखवतो तुम्हाला एक हजार बाजारभाव गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही एक हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे.
एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये.
हा बघू शकता मॅडम कांदा नऊशे बाजारभाव चाललेला आहे. बारीक मोठा माल दिसतो बघू शकता एक हजार बाजारभाव चाललेला आहे. तरी पण आज एक दोन रुपये बाजारात फरक दिसत आहे आपल्याला. आवक कमी असले तरी एक दोन रुपये बाजारभाव कमी पडल्याने वाटत आहे. साहेब आपण वाटलं तर सेपरेट दुसरा व्हिडिओ बनवतो. आणखी एक पाच मिनटं मी लाईव्हचा व्हिडिओ बनवतो. आणि नसलं आपण टॉप क्वालिटी किंवा बाजारभाव किती जातो ह्याचा सेपरेट रोज कसा डेली व्हिडिओ टाकतो ना आपण लाईव्ह झाल्यानंतर, तसा एक व्हिडिओ अपलोड करतो मी तुम्हाला नंतर, तो एकदम क्लिअर दिसून जाईल तुम्हाला.
आता नेटवर्कचा इश्यू येत आहे सारखं, कसं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोबाईल जास्त असल्यामुळे चालू नेट सगळ्यांचे असल्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम होत असेल असं वाटत आहे. आज माल चांगल्या प्रमाणात आला नाही मार्केटमध्ये, जास्तीत जास्त बघू शकता हा खराब दिसत आहे आपल्याला. हे चार ते पाच दिवस झाला पाऊस पडून खराब माल झालेला असं दिसत आहे, चांगल्या प्रमाणात माल येत नाही आहे. वीस चार मध्ये साहेब
सव्वा छे, साडे छे, साडेसात, पौने सात, सात सौ रुपये बियान शंभर, दोनशे, तीनशे, हा तीन सौ
रोजचा एखादा तीनशे रुपये बाजारभाव चाललेला आहे.
साडेचार, पाच सौ, सव्वा पाच, साडेपाच, छे सौ दस, छे सौ दस रुपये
साहेब मोहम्मद गौस यांचा निलाव दाखवलेला आहे, फक्त आता हिरा यांचा दाखवूया आणि लाईव्ह पण करा, सेपरेट दुसरा व्हिडिओ बनवूया आपण. लाईव्हमध्ये थोडाफार व्हिडिओ फाटत आहे.
आठशे रुपये, साडेआठशे रुपये,
अच्छा, एखादा बघू शकता साडेआठशे बाजारभाव चालेल, नऊशे बाजार साडे साडेनऊ एक हजार रुपये बाजारभाव गेलेला बघू शकता.
एक हजार,
खाली पडलेला मग कांदा दाखवतो तुम्हाला.
हाँ सात सौ रुपये, हाँ एक हजार रुपये, पचास रुपये
काय वे किरण?
साढ़े बारह सौ रुपये, तेरह सौ रुपये, सव्वा तेरह, साढ़े तेरह सौ रुपये, चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंधरा, पौने पंधरा, पंधरा, पंधरा सौ रुपये केला.
पंधराशे बाजारभाव गेलेला बघू शकता तुम्ही. थोडाफार चॉकलेटी माल दिसतोय, म्हणजे काळपट थोडाफार माल दिसतोय. बाजारभाव काळपट मालाला कमी आहे.
साडे ग्यारह, साडे बारा, पौने बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, दहा, बाराशे दहा रुपये, वीस, बाराशे वीस रुपये वीस. हा नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पच्चीस, पच्चीस, आणि पुढे का ग्यारह सौ रुपये,
माल बघू शकता पत्ते जास्त प्रमाणात निघत आहे. बाराशे बाजारभाव गेलेला आहे.
अभियान अभियान.
साडेबाराशे आणखी एक बाजारभाव गेलेला आहे. अं, तुम्हाला सरासरी आजचा मार्केट बाजारभाव सांगतो की आज मार्केट भाव टोटल आपल्याला पंधराशेपासून दोन हजारपर्यंत सरासरी बाजारभाव दिसत आहे. आणि क्वचित एखादे किंवा दोन वक्कल हा आपल्याला बावीसशेपासून ते सत्तावीसशेपर्यंत हायेस्ट बाजारभाव बघायला भेटलेला आहे. व्ही I P top mall होता तो तेवढा बाजारभाव गेलेला आहे. आणि सरासरी मार्केट बाजारभाव आपल्याला पंधराशेपासून ते दोन हजारापर्यंत बाजारभाव आहे. जे कोणी नवीन असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. म्हणजे सर्व शेतकरी मित्रांना राम राम.